तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
किनवट पंचायत समितीचा कंत्राटी ऑपरेटर 3,500ची लाच घेताना चतुर्भुज. नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील शिरपूर ग्रामपंचायत हद्दीतील मनरेगा अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेचे 7 मस्टर पंचायत समिती किनवट येथे सादर केले होते. यावर पुढील कार्यवाही करण्यासाठी पंचायत समितीमधील मनरेगाचे कंत्राटी ऑपरेटर अविनाश विश्वनाथ भुरेवार यांनी प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे 7 मस्टरचे 3,500 रुपयेची लाचेची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदारांनी 16 ऑगस्ट 2024 रोजी नांदेडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून रीतसर तक्रार दिली. ती दाखल करण्यात आली. त्यानंतर लाच मागणी पडताळणीमध्ये भुरेवार यांनी तक्रारदाराकडे 3,500 रुपयांची मागणी केली. अँटी करप्शनने सापळा लावला व पंचासमक्ष 3,500 रुपये घेताना अविनाश भुरेवार यास रंगेहात पकडले. ही कार्यवाही 20 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आली. या प्रकरणी किनवट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड परीक्षेचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडचे पोलीस उपाधीक्षक प्रशांत पवार, पोलीस निरीक्षक गजानन बोडके यांनी आपल्या टीमच्या साहाय्याने ही कार्यवाही यशस्वी केली. या घटनेची माहिती पंचायत समिती व जिल्हा परिषदेला दिल्यानंतर अविनाश भुरेवार यांच्यावर निलंबनाची कार्यवाही केली जाऊ शकते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.